Hello friends, Bhumi's kitchen या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे भरलेली मिरचीची रेसिपी. खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपी बघूया. भरलेली मिरची बनवण्यासाठी इथे मी या एक पाव जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण या मिरच्या एका साईडने कट करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे मिरच्यामधील आतमधील बिया कडक असतात, त्या बिया काढून टाकाव्यात. हे बघा, अशा प्रकारे आपण या सर्व मिरच्या कट करून घेणार आहोत. आता इथे या बाउलमध्ये मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच तिखट घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढईमध्ये मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आता आपण या बॅटरने या सर्व मिरच्या भरून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण या मिरच्या तेलात सोडायच्या आहेत. हे बघा, गॅस स्लो ठेवायचा आहे. आता यावर झाकण ठेवून द्यावे. मध्ये मध्ये आपल्याला या मिरच्या परतवत राहायच्या आहे. मिरची परतवून घेतल्यामुळे मिरची जळणार नाही.
हे बघा, आता आपल्या मिरच्या पूर्ण शिजलेल्या आहेत. फ्रेंड्स, हे बघा किती छान झाली आहे भरलेली मिरची. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.